गेल्या दोन दिवसांपासून Kolhapur पोलीस दलात विनंती बदल्यांची प्रक्रिया सुरू झाली आहे. फौजदार ते पोलीस कॉन्स्टेबल पदांसाठी आलेल्या विनंती बदल्यांवर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शिक्कामोर्तब केलं. त्यानुसार सुमारे तीनशे सहा जणांच्या मुलाखती पार पडल्या.
कौटुंबिक अडचणी, आजारपण असतानाही बदली झालेल्या काही पोलीस कर्मचाऱ्यांकडून बदली रद्द करण्याचे प्रयत्न होतात. त्यातूनच विनंती बदली ही प्रक्रिया सुरू झाली आहे. यावर्षी सुद्धा अनेक पोलीस कर्मचाऱ्यांनी विनंती बदलीसाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांची भेट घेतली होती. त्यानंतर विनंती बदल्यांसाठी इच्छुक कर्मचाऱ्यांकडून अर्ज मागवण्यात आले. नऊ आणि दहा डिसेंबर रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयात विनंती बदलीसाठी इच्छुक असलेल्या तीनशे सहा जणांच्या मुलाखती घेण्यात आल्या. बुधवारी ही प्रक्रिया पूर्ण झाली. गरज आणि अडचणींची तीव्रता लक्षात घेऊन विनंती बदली प्रक्रिया लवकर पूर्ण होईल, त्यासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, पोलीस उपअधीक्षक तानाजी सावंत यांच्या समितीनं काम पूर्ण केलंय.